उच्च प्राथमिक मराठी शाळा शिरोली येथे विद्यार्थी दिन साजरा. सात नोव्हेंबर एकोणीसशे हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिवस. हा दिवस शासनाने विद्यार्थी दिवस म्हणून साजरा करण्याचे ठरविले असून उच्च प्राथमिक मराठी शाळा शिरोली यांच्या वतीने शाळेमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शिक्षक वृंदामध्ये सहाय्यक शिक्षिका छाया शिंदे मॅडम, सहाय्यक शिक्षिका मोहाडे मॅडम, सहाय्यक शिक्षिका मस्के मॅडम, सहाय्यक शिक्षिका कटक मवार मॅडम, सहाय्यक शिक्षिका बिजने मॅडम आणि विषय शिक्षक Sisle sir, Keram sir, Deshmukh sir, Gobade sir यांनी कार्यक्रमाचे नियोजन करून विद्यार्थी दिन यशस्वी संपन्न केला. शाळेत शिक्षकांनी विद्यार्थ्यांना या दिनाचे महती भाषणाद्वारे पटवून सांगितली. हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून जाहीर झाल्यामुळे या दिवसाला अधिकच उजाळी आली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जन्मभर विद्यार्थी होते. जन्मभर त्यांचा प्रचंड अभ्यास सुरू होता. तसेच अभ्यासू बाबासाहेब हे आजच्या विद्यार्थ्यांसाठी एक उत्तम आदर्श आहेत. प्रज्ञा, शील, करुणा यांचा त्यांच्यात झालेला संगम विद्यार्थ्यांना नक्कीच अनुकरणीय आहे. बाबासाहेबांनी आयुष्यभर जोपासलेले स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता, वैज्ञानिक दृष्टिकोन इत्यादी गुण विद्यार्थ्यांमध्ये लहानपणीच रुजणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन प्रमुख वक्त्यांनी केले. सध्याचे शिक्षण हे विद्यार्थी केंद्री आहे, त्यामुळे या दिनाच्या निमित्ताने त्याविषयी सुद्धा उहापोह केला जावा आणि या दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना विविध कार्यक्रमांद्वारे बाबासाहेबांसारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वाची जास्त ओळख होत राहावी म्हणून उच्च प्राथमिक मराठी शाळा शिरोली तील सर्व शिक्षक वृंदांनी विद्यार्थ्यांकडून वाचन, भाषण, वेशभूषा, वक्तृत्व इत्यादी स्पर्धा आयोजित करून प्रोत्साहन देण्यात आले. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.
शिक्षणाचा मार्ग देणे, कारण शिक्षण हा नवीन युगाचा तिसरा डोळा आहे. त्या काळात पारतंत्र्य असल्यामुळे अनेकांना देशसेवेची संधी मिळाली. अनेकांना आपण क्रांतिकारक म्हणतो, देशभक्त म्हणतो. मग या काळात ती
हा, बोल ना रे.
जे काही बरं वाईट होईल ते बघूच. आम्ही काही मुंगसाच्या घरी जन्मलो नाही, आम्ही वाघाच्या घरात जन्मलो जन्म जन्मलो.